ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
श्रद्धा अकॅडमीचे रजिस्ट्रेशन रद्द करा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार. महाराष्ट्र कामगार सेना. इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीचे विद्यार्थी यांनी गळफास लावून घेतल्याने श्रद्धा अकॅडमीच्या विरोधात तीव्र पडसाद उमटत आहेत. श्रद्धा अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष व चालक यांनी इचलकरंजी महानगरपालिकेचे भूखंड अतिक्रमण करून कोट्यावधी रुपयाची माया गोळा केल्याचा आरोप करून अनेक श्रद्धा अकॅडमीच्या विरोधात तक्रारीचे निवेदन शिक्षण अधिकारी ओतारी व गावडे यांच्याकडे दिले आहे. या निवेदनामध्ये श्रद्धा अकॅडमीचे रजिस्ट्रेशन रद्द करण्याची मागणी केली आहे. जर या निवेदनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही या निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी महाराष्ट्र कामगार सेनेचे अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा अध्यक्ष केपान्ना हलगेकर, जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, सलीम खानापुरे, पुंडलिक गुरव, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा बेगम नदाफ, जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, शहर अध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहर उपाध्यक्ष प्रियंका पाटील उपस्थित होत्या.
आज महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने कोल्हापूरचे शिक्षणाधिकारी वतारी साहेब व गावडे साहेब यांना तांबे अकॅडमीची मान्यता ताबडतोब रद्द करण्यात यावी या व इतर मागण्याचे निवेदन आम्ही आज महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं दिलेलं आहे. सदर निवेदनामध्ये इचलकरंजी शहरात श्रद्धा अकॅडमीचे व्यवस्थापक आप्पासाहेब तांबे यांनी गेल्या अनेक वर्षापासून इचलकरंजी शहरात अकॅडमीच्या नावाखाली विद्यार्थ्याकडून पैसे गोळा करून 2 नंबरचे इचलकरंजी शहरात मोठे भूखंड गोळा करण्याचे काम या अकॅडमीचे चालक तांबे यांनी केलेलं आहे. या अकॅडमीचे चालक तांबे हे गेल्या अनेक वर्षापासून या विद्यार्थ्यांच्यावर जादा पैसे घेऊन त्यांना ॲडमिशन देण्याचं काम ही अकॅडमी करीत आहे. तरी इचलकरंजी शहर हे कष्टकरी कामगार वर्गाचे गोरगरीब जनतेचे शहर असून या इचलकरंजी शहरात 60 ते 70% कामगार वर्ग आहे आणि या कामगार वर्गाकडून जादा फी आकारण्याचं काम ही तांबे अकॅडमी करीत आहे. तरी शहर व परिसरामधील तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरातील विद्यार्थ्यांकडून जादा फी घेण्याचं काम ही तांबे अकॅडमी करीत आहे. पण इचलकरंजीतील विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळत नाही आणि ही खेदाची बाब आहे. म्हणूनच ताबडतोब या अकॅडमीची मान्यता रद्द करून या गेल्या 2-3 दिवसापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना आत्महत्या केली त्याची चौकशी करून या सदरच्या तांबे अकॅडमीचे चालक मालक आप्पासाहेब तांबे यांच्यावर गुन्हा नोंद करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी आम्ही शिक्षण अधिकारी यांच्याकडे केले आहे. जर का या तांबे अकॅडमीची मान्यता रद्द न झाल्यास आम्हाला महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही या शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेला आहे. एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.